मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला स्पर्श करतो. तो विषय आहे दुःखातून शिकलेले जीवनाचे धडे, life lessons from pain. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला असे वाटते की सुख समाधान हेच जीवनाचे ध्येय आहे, पण खरे सांगायचे तर दुःखाशिवाय सुखाला किंमत नाही. ज्याप्रमाणे अंधार असल्याशिवाय प्रकाशाचे महत्त्व कळत नाही, त्याचप्रमाणे दुःख अनुभवल्याशिवाय सुखाची खरी किंमत कळत नाही. ज्यावेळी आपल्याला एखादे दुःख होते, एखादे अपयश येते, तेव्हा जग थांबल्यासारखे वाटते. निराशा आणि हताश मन आपल्याला घेरते. पण मित्रांनो, तोच क्षण आपल्या आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट असतो, कारण दुःख आपल्याला खूप काही शिकवून जाते. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करण्याची शक्ती दुःखातूनच मिळते. दुःख हे आपल्या मनाला धार लावते. ज्याप्रमाणे सोनं आगीत तापल्यानंतर अधिक शुद्ध आणि तेजस्वी होतं, त्याचप्रमाणे माणूस दुःखातून तावून सुलाखून निघाल्यानंतर अधिक कणखर बनतो. आपण आयुष्यात ज्या समस्यांना तोंड देतो त्यातूनच आपण अधिक मजबूत बनतो. मित्रांनो, दुःख आपल्याला आयुष्यातील मौल्यवान गोष्टींची जाणीव करून देते. जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तींची, मित्रांची, कुटुंबाची खरी किंमत कळते. कोण आपल्यासोबत आहे आणि कोण नाही याची जाणीव होते. वेदनेच्या काळातच आपल्याला प्रेम, आपुलकी आणि सहानुभूतीचे खरे महत्त्व कळते. मित्रांनो, अपयशातून शिकलेला माणूस कधीही अहंकारी नसतो. ज्याने दुःख अनुभवले आहे तो दुसऱ्याचे दुःख सहज समजू शकतो. दुःख आपल्याला जमिनीवर राहणे शिकवते आणि आपल्या यशाचा अहंकार गळून पडतो. मित्रांनो, जेव्हा एक दरवाजा बंद होतो तेव्हा अनेक खिडक्या उघडतात. दुःख आपल्याला एकाच मार्गावर अडकून न राहता नवीन पर्याय शोधायला शिकवते. अपयश आल्यानंतर आपण अधिक विचार करतो, नवीन योजना बनवतो आणि नव्या उत्साहात कामाला लागतो. जेव्हा आपण वेदनेच्या काळातून बाहेर पडतो तेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान गोष्टीबद्दल कृतज्ञता वाटते. एक साधा हसू, एक चांगला शब्द, निसर्गातील सौंदर्य या सगळ्या गोष्टींची किंमत कळते. मित्रांनो, दुःख हे जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. ते आपल्याला कमकुवत बनवण्यासाठी नाही तर अधिक सक्षम बनवण्यासाठी येते. म्हणूनच दुःखाला घाबरू नका, त्याचा स्वीकार करा. ते आपल्याला जे काही शिकवत आहे ते शिका आणि पुढे चला. शेवटी एकच सांगेल, दुःख हे शिक्षणासारखे आहे. ते आपल्याला वेदना देते, पण त्यातून जे शिकायला मिळते ते आयुष्यभर उपयोगी पडते. हे दुःखच आपल्याला एक चांगला, कणखर आणि संवेदनशील माणूस बनवते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.